चे मठाध्यक्ष चन्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचं आयोजन मठाच्या वतीनं करण्यात आलेलं असून मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्र उद्या संपन्न होणार आहे. उद्या सकाळी ठीक 6 वाजता MIDC Akkalkot road येथील चन्नवीर नगरमध्ये पंचमुखी परमेश्वरासाठी रुद्राभिषेक, बिल्वार्चन आणि सागर असं संगीतमय असं महापूजा सकाळी ठीक 6 वाजता संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे बाळीवेस येथील बृहन्मठ मोठी मठामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता पंचाचार्य मूर्तीस महाभिषेक आणि जलार्पण, जलाभिषेक, बिल्वार्चन असं मोठ्या भक्तिभावानं महापूजा संपन्न होणार आहे. आणि 7 वाजता श्री थोबडे यांच्या घरातून पंचाचार्य मूर्तीचं बाळवेस मठामध्ये आगमन होईल आणि त्या ठिकाणी महाआरती होईल. महाआरतीनंतर तिथून ते भव्य असे मिरवणुकीनं ती मूर्ती MIDC Akkalkot road येथे आगमन होईल. आगमन झाल्यानंतर त्या ठिकाणी महाआरती होईल आणि त्या ठिकाणी मंगलमय आरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना मोठ्या महाआरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना या ठिकाणी प्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. सकाळी 6-7 वाजता बाळीवेस मठातून मंगला त्या मूर्तीचं मिरवणुकीनं सुरू झाल्यानंतर मल्लिकार्जुन मंदिर, बाळीवेस, हनुमान गल्ली, मंगळवार चौकी, लोखंड गल्ली, मधला मारुती, बसवेश्वर चौक, कन्ना चौक, जोड बसवाना आणि अशोक चौक पाणी टाकीपासून या ठिकाणी अक्कलकोट रोड येथील मंदिरामध्ये ते मिरवणूक होईल आणि मिरवणुकीमध्ये संस्थेच्या माध्यमातून शाळेतून, कॉलेजमधून आलेले विद्यार्थी अतिशय कलाकौशल्य त्या ठिकाणी प्रदर्शन करून या ठिकाणी मूर्तीचं आगमन होईल आणि त्यानंतर अतिशय भव्य असं या ठिकाणी आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसादच होईल आणि रात्री ठीक सायंकाळी 5:30 वाजता या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं असून दीपोत्सवासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर दीपोत्सव झाल्यानंतर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे पालखी महोत्सव देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. पालखी महोत्सवाच्या नंतर या ठिकाणी दारूच्या शुभेच्छा दारुकामान सांगता समारंभ होईल आणि त्यानंतर सर्व भक्तगणांना प्रसाद सोय करण्यात आले. आणि यावेळेला स्क्रीनवरती परमपूज्य तपोरत्न योगीराज महास्वामीजींची जी काही महापूजा आहे ती महापूजेचं देखील या ठिकाणी भक्तगणांना दाखवण्यात येणार आहे. आणि रात्री 8 वाजून नाही, रात्री 12 वाजून 8 मिनिटांनी आणि 1 वाजून 18 मिनिटापर्यंत हे महाशिवरात्रीचं महापूजा या ठिकाणी विशेष अशी ती महापूजा असते आणि त्या पूजेमध्ये सर्व भक्तगणांनी सहभागी व्हावं आणि कृतकृत्य व्हावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो. आणि हे पवित्र कार्य, या कार्यामध्ये आपण तन मन धनाने सेवा रुजू करावं आणि पुण्य प्राप्त करून घ्यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि या वेळेला या ठिकाणी भक्तगणासाठी जलाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जल या ठिकाणी त्या मूर्तीवरती जलाभिषेक करण्यासाठी आपल्याला परवानगी देण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर सर्व भक्तगणांनी येऊन आपण शिवाची जी आराधना करतो ती आराधना करून आपण आपल्या मनातील काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर जे आहेत ते षड्रूप जाऊन आपल्या मनाला एक प्रकारची मनशांती लाभते. आपण सर्वजणांनी ओम शांती ओम शांती मंत्राचा जप करायचा, ओम नम शिवाय ओम नम शिवाय या मंत्राचा जप करून पुण्य प्राप्त करून घ्यावं आणि सर्वांना सुख शांती लाभावं अशा प्रकारचं आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.